आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शिरपूर तालुक्यातील वाहनधारकांचा शिरपूर फर्स्ट वतीने शिरपूर टोल नाक्यावर धडकला मोर्चा. शिरपूर फर्स्ट संघटनेचे समन्वयक हंसराज चौधरी यांनी शिरपूर स्थानिकांना टोल माफ व्हावा व मुंबई आग्रा महामार्गाचे दर्जेदार दुरुस्तीकरण व्हावे या मागणीसाठी शिरपूर तालुक्यातील वाहनधारकांचा शिरपूर फर्स्ट वतीने महामार्गावरील शिरपूर टोल नाक्यावर शेकडो स्थानिक नागरिकांसह धडक मोर्चा काढण्यात आला. गेल्या आठ महिन्यांपासून शिरपूर फर्स्ट मार्फत शहरालगत असलेल्या टोल नाक्यावर अनधिकृत टोल वसुली विरोधात संघर्ष करीत आहे. टोलच्या दारापासून तर शासनाच्या दरबारापर्यंत पत्रव्यवहार, आंदोलन करूनही मार्ग निघत नसल्याने अखेर आज शिरपूर शहरातील चोपडा जिन ते शिरपूर टोल नाक्यापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी टोल अधिकाऱ्यांसमोर आपल्या विविध मागण्या त्यांनी मांडल्यात व शिरपूर तालुक्याला हा टोल मुक्त करण्यात यावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. दरम्यान मुंबई आग्रा महामार्ग असलेल्या टोल नाक्याचे प्रोजेक्ट हेड कृष्णाराव यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की सदर टोल नाका हा अधिकृत असून केंद्र शासनाच्या आधिपत्याखाली हा टोल नाका सुरू असल्याची माहिती त्यांनी यावेळी, तसेच शिरपूरकरांसाठी वीस किलोमीटर अंतरावर जे काही स्थानिक नागरिक आहेत त्यांच्यासाठी देखील सवलत देण्यात आली आहे. मात्र स्थानिक संघटनेकडून हा टोल नाका शिरपूरकरांसाठी मोफत झाला आहे अशी अफवा पसरण्यात येत आहे. मात्र असा कुठलाही टोल माफी हा स्थानिकांना देण्यात आला नसल्याचं देखील स्पष्टीकरण टोल प्लाझाचे व्यवस्थापक कृष्णाराव यांनी यावेळी दिलंय. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
अरे बंद करायला लावलं ना. हंसराज चौधरी. आज शिरपूर तालुक्यातील तमाम वाहनधारकांच्या वतीनं शिरपूर टोल नाक्यावर हजारोच्या संख्येनं वाहनांचा धडक मोर्चा काढण्यात आला. यात प्रमुख मागणी होती की शिरपूर टोल जो बारा वर्षांपासून शिरपूरकरांच्या उरावर बसवला गेलेला आहे, हा टोल नाका माफ व्हावा यासाठी आज हा मोर्चा काढण्यात आला. महामार्गाचं दर्जेदार दुरुस्तीकरण व्हावा आणि इथं आल्यानंतर ठिय्या झाल्यानंतर कृष्णराव या टोलचे प्रोजेक्ट श्री कृष्णराव यांच्या उपस्थितीमध्ये तालुक्यातील शहरातील तमाम वाहनधारकांनी सार्वजनिक पद्धतीने एक ठराव केलेला आहे की उद्यापासून नाही, आजपासून या क्षणापासून इथं कोणीही शिरपूर स्थानिक म्हणून वाहनधारक म्हणून इथं कुठल्याही प्रकारचा टोल भरणार नाही. इथं शंभर टक्के आपल्याला टोल माफी मिळाले. तरी असं जर झालं तर कृपया आपण इथं टोल भरू नका आणि होत नसेल तर उतरा, दाना बाजूला करा आणि आपली गाडी प्रयास करा. आज एक मार्ग आपल्याकडे आहे आणि आपण ठराव केलेला आहे. धन्यवाद.
रोल. धुले जिला वासी को नमस्कार, सिरपुर स्थानिक लोगों को नमस्कार. ये जो आज आंदोलन हुआ है, ये सिरपुर टोल माफीसाठी आंदोलन केले सिरपुर फर्स्ट आणि लोकल स्थानिक लोगों, सिरपुर स्थानिक लोगों से. तो जो मुद्दा है, तो वो मुद्दा ऑलरेडी हमने शिरपूर फर्स्ट तरफ से निवेदन लिख के एन एच ए को भेजा गया है और एन एच ए ने भी उसका उत्तर को जवाब दिया है. वो जो जवाब है, जिलाधिकारी, सारे police station, Shirpur first, S P साहब, सबको दिया है. ये जवाब ऐसा है कि सिरपुर स्थानिक लोगों का बीस किलोमीटर का अंदर, टोल प्लाजा से लेके बीस किलोमीटर का अंदर जो भी गांव है, सबको लोकल पास का सुविधा दिया गया है. तो लोकल पास का जो रेट है तीन सौ चालीस रुपया है. ये जो तीन सौ चालीस रुपया जो रेट है, फक्त पर्सनल कार व्हीकल्स के लिए है और बीस किलोमीटर के अंदर जो भी आता है उसका आधार कार्ड और परमानेंट एड्रेस दे के हमारा P O S point of sale में देख के ये देखा देता है. उतना ही सुविधा है. आंदोलन साठी कोई मिसगाइड नहीं होने का है, आंदोलन को लेके कोई मिसगाइड होणार नहीं है. तो ये जो मुद्दा है वो हम लोग सेंट्रल गवर्नमेंट का अनुसार, सेंट्रल गवर्नमेंट ने जो कंसेशन एग्रीमेंट किया है उसका अनुसार, सेंट्रल गवर्नमेंट में जो कायदा दिया है उसका अनुसार, हमारा गैजेट जो दिया हुआ है उसका अनुसार हम लोग टोल चला रहे हैं. ये टोल लीगल टोल है, ये एन एच ए ने परमिशन दिया हुआ टोल है, इसमें कोई इलीगल नहीं है, सब लीगल टोल है. ऑलरेडी अपना गांव से कोई एक हाई कोर्ट में डाला है दो हज़ार उन्नीस में, वो उसको भी उत्तर दिया है, हाई कोर्ट ने ही उत्तर दिया है, ये टोल लीगल टोल है. ये सभी जो उत्तर जवाब है सभी सबके पास है, जिलाधिकारी के पास है, सिरपुर फर्स्ट के पास है, सबके पास है.
यस.
कोई आ, बोलेगा टोल माफ़ी के लिए मंजूर हो गया है, अपना तरफ से हम मंजूर कर नहीं सकते, गवर्नमेंट का अगेंस्ट जा नहीं सकते. कोई टोल माफ़ी का मंजूर किया नहीं है अपना डी बी टी एल का तरफ से. एन एच ए का जो कायदा है, लोकल पास का जो सुविधा है वो अभी भी है तीन सौ चालीस में. कोई भी आके अपना एड्रेस दिखा के इधर टोल, लोकल टोल ले सकते हैं कार के लिए.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.